एकनाथ सहाने यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा. मित्र परिवाराच्या वतीनं वाढदिवस साजरा. बुवासाहेब नवले पतसंस्थेचे संचालक व देवठाण गावचे माजी सरपंच एकनाथ सहाणे यांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. देवठाण विविध कार्यकारी सोसायटीच्या प्रांगणात त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीनं वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक अशोक बाबा शेळके, विद्यमान संचालक सुधीर शेळके, बाजार समितीचे माजी सभापती चंद्रमोहन निरगुडे, माकपचे नेते कॉम्रेड तुळशीराम कातोरे, राम सहाणे, महेश सोनवणे सर, महेश शेळके, जालिंदर बोडके, शांताराम जोरवेकर, शांताराम काकड, पंढरी आप्पा शेळके, आनंदा काळे गुरुजी, दामोदर शेळके, परसराम शेळके, राजाभाऊ सहाणे, गोरख बोडके, सुनील काकड, प्रकाश शेळके, पांडुरंग सोनवणे आदी जण उपस्थित होते.
त्याचप्रमाणे दामोदर शेळके, कैलास सोनवणे सर, परशुराम काका, तुळशीराम कातोरे आणि सर्व शेळके परिवार, सर्व मित्र परिवार, सोसायटीचे सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं सर्वांचं प्रथमतः या ठिकाणी मी स्वागत करतो. अतिशय मनमिळावं असं असणारं हे व्यक्तिमत्व, या व्यक्तिमत्वाचा परिचय म्हणजे बालपणचं 25 वर्षापूर्वीचा काळ आठवला तर ते व्यक्तिमत्व आणि तात्यांचा तो राजकारणामधला दबदबा जो बालपणापासून मी अनुभवला तो आजही त्यांनी टिकून ठेवलेला आहे. नुसता दबदबाच नाही तर त्यांनी कौटुंबिक स्नेह पण वृद्धिंगत केलेला आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये, प्रत्येकाच्या कार्यामध्ये तात्या आवर्जून उपस्थित असतात आणि म्हणूनच सर्व लोक, गावातले लोक तात्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने आहेत. अनेक सुखदुःखाचे प्रसंग.